हिंजवडी टेम्पो जळीतकांड घटनेत धक्कादायक माहिती समोर आली आहे. टेम्पो चालकानं गाडी जाळल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. हिंजवडी परिसरामध्ये एका कंपनी कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. तर या घटनेत 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला, तर टेम्पो ट्रॅव्हल्स देखील जळून खाक झाली आहे. चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरल्यामुळे ते बचावले, मात्र ट्रॅव्हल्समधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र या जळीतकांड प्रकरणानं आता धक्कादायक वळण घेतलंय. ट्रॅव्हल्सला आग लागली नाही तर चालकानेच गाडी पेटवल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे चौघांचा जीव घेतल्या प्रकरणी आणि 5 जणांचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर याच प्रकरणातला एक नवीन व्हिडिओ ही समोर आल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय 54 वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून 1 लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये 4 लोक हे मयत झालेले आहे.